नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. बाबुळगाव खुर्द येथे ग भा कमलाबाई आधाने यांच्या स्मृतिप्रित्यर्थ समाज प्रबोधनकार ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात पार पडला. कीर्तन दरम्यान महाराजांनी संत परंपरेतील विचार, पर्यावरण, सामाजिक जबाबदारी आणि अंधश्रद्धा निर्मूलन या विषयांवर थेट आणि स्पष्ट भाषेत प्रबोधन केलंय. महाराजांनी आपल्या अमृतवाणीतून महाराजांनी सांगितले की तीर्थाला जाण्यापेक्षा आपल्या आईचे पाय धुवावेत, त्यातूनच खरी पुण्याई मिळते. लेकरू घरी येईपर्यंत जेवत नाही तिला आई म्हणतात. आईचे हे प्रेम अनमोल आहे. आयुष्यभर प्रेम नसेल तर देवदर्शन निरर्थक आहे. त्यांनी पुढे स्पष्ट केले की धर्म हा जाती धर्माच्या चौकटीत नसून तो माणुसकीत आहे. जाती आणि धर्म हे लष्करे आहेत. जाती आणि धर्म हे लक्तरे आहेत. धर्म कागदावर नाही तर तो आचरणात आहे, जो लोकांना फसवेगिरीपासून वाचवतो, दुःख निवारण करतो आणि जगाला शिकवतो, तोच खरा धार्मिक आहे, असेही ते म्हणाले. देव हा चित्रात नसून तो आपल्या आईमध्ये आहे. मूर्ती पूज्य असा शब्द होता जो काही लोकांनी आपल्या पोटासाठी मूर्तीजा मूर्तीपूजा बनवला आहे, पण त्याचा अर्थ भय न ठेवता श्रद्धेने जगणं आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असे सांगत पांडुरंग पाहायचं असेल तर निसर्गात पहा, झाडे तोडू नका, शत्रूंच्या झाडांचं पान सुद्धा तोडू नका, पर्यावरणाचे रक्षण करा, असा सामाजिक संदेश यावेळी महाराजांनी आपल्या कीर्तनातून दिला आहे. सूर्यवार्ता न्यूज तालुका प्रतिनिधी अनिल कडवे, वैजापूर.
माझा पंढरीचा विठ्ठल एकच देव आहे आमचा. त्याला सोडून, विठ्ठलाला सोडून आम्ही जर कोणत्या देवाला, बाबाला, बुवाला गळ्यात घालून हिंडलो तर आमच्या जिभेला किडे पडतील. अशी निष्ठेचा संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय. कितीतरी अभंग आहेत ना, शतखंड माझी.